ग्रामीण भागातील मराठी शाळेचं महत्त्व आता वाढत आहे. रंगरंगोटीसह इतर साहित्य उपलब्ध करून मराठी शाळेची अस्मिता जपली जात आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेलू येथील ही शाळा आदर्श होत चाललेली आहे. आपण जाणून घेऊ. कुठली शाळा आहे, काय नाव आहे शाळेचं आणि कशा पद्धतीने बदल घडवला?
नमस्कार, मी महेंद्र रावसाहेब मावाडे. मागील 2.5 वर्षापासून मी या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि जेव्हा मागील 3 महिन्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यामध्ये मी मुख्याध्यापक म्हणून या शाळेचा पदभार घेतला. पदभार घेतल्यानंतर अनेक आव्हानं मला समोर दिसली. त्या आव्हानामध्ये शाळा ही अबोल दिसत होती आणि या शाळेला बोलकं कसं करावं यासाठी मी पालकांची बैठक घेतली, शाळा व्यवस्थापन समिती, त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत कार्यालयातले सरपंच, उपसरपंच आणि सर्व पदाधिकारी यांची एक विचारविनिमय सभा घेतली आणि या विचारविनिमय सभेमध्ये मी त्यांना शाळेच्या मराठी शाळेचं महत्त्व समजावून सांगितलं आणि हे समजावून मराठी शाळेचं महत्त्व समजावून सांगत असताना त्यांना सांगितलं की बाबा, ग्रामीण भागातल्या शाळा ह्या टिकल्या पाहिजेत आणि विद्यार्थी हे आपले टिकले पाहिजेत.
बरं, याच्यामध्ये काय काय बदल घडवला आता तुम्ही?
यामध्ये सर्वप्रथम पालकांची सभा आम्ही घेतली आणि सभेमध्ये शाळेचं महत्त्व आम्ही सांगितलं आणि रंगरंगोटीच्या बाबतीमध्ये शाळा कशी बोलकी होईल यासाठी त्यांना महत्त्व समजावून सांगितलं. आणि
याच्या व्यतिरिक्त अजून काय करणार आहेत?
लोकवाटा गोळा करून आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या जे शाळेचा संदेश आहे तो चांगला संदेश पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय.
याच्या व्यतिरिक्त अजून काय काय शाळेमध्ये उपलब्ध सुविधा तयार केल्या आहेत तुम्ही?
यामध्ये आपल्या शाळेमध्ये संगणक कक्ष आहे, त्यानंतर नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा आहे. त्याच पद्धतीनं आता लोकसहभागातून एक बगीचा निर्माण करण्यात येणार आहे आणि वाचनकट्टासुद्धा निर्माण करण्याचा आमचं स्वप्न आहे.
बरं, काय सांगाल एकंदरीत सर, काय बदल झाला आपल्या शाळेमध्ये?
शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. शाळेच्या भौतिक सुविधा गावाने सहभाग घेतल्यामुळे बऱ्यापैकी बदल करण्यात आलेला आहे. त्या
आहेत, काय सांगाल चिमुकल्यांनो, कशी शाळा आहे आणि काय नाव तुझं?
माझं नाव प्रणिती Dadasaheb Dongare. आमची शाळा अगोदर खूप वेगळी होती, आता शाळा खूप चांगली झालेली आहे. आमच्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. आमच्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षा आहेत, त्यामुळे त्याचा सराव घेतला जातो. NMMSची परीक्षा, परत शिष्यवृत्ती, सगळ्यांचा सराव घेतला जातो. आमचे शिक्षक पण खूप चांगले आहेत. शाळेमध्ये रंगरंगोटीचा शाळेमध्ये रंगरंगोटी आहे. आता 26 जानेवारी आहे, आले आहे. सर्व शाळा स्वच्छ केली आम्ही. आमचे शिक्षक खूप चांगले आहेत. आमच्या गावातील नागरिकांनी बी खूप आमच्या शाळेसाठी मदत घेतली. धन्यवाद.
काय सांगाल बाळा, तुला ही शाळा आवडती का?
हो.
तुला?
हो.
बर, तू काय सांगाल?
हो, मला पण खूप छान शाळा झाली तर खूप छान आवडते मला शाळा.
बर, शहरात तुला आवडतं का ह्या मराठी शाळेमध्ये?
हो, मला शिकायला पण आवडतं आणि असं वाटतं की ह्या शाळेत राहायला पाहिजे.
धन्यवाद.